नाही नाही, आपलीच आहे.
अरे या झोपलेलं सरकारचं करायचं.
कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. तर ते म्हणत्या का आम्ही जाहिरात आलती, जाहिरात नाही, स्पष्टपणे दिसतंय तर ते रमी खेळतात, तर त्यामुळे आम्ही चढून ढाऊ उघडपणे मांडू.
निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं, त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चूभाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते. त्याच्यापैकी 18 मागण्या होत्या. जवळजवळ 18 मागण्यापैकी 6 मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती, ती समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलंय की आम्ही समिती नेमली म्हणून, पण त्या समितीचा जो आढावा आहे, जो अहवाल आहे, तो काहीच पुढे येऊ नाही राहिला. तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकी खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय. आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि दुसरं, हे या सरकारमधील काही मंत्री आहेत, कुणी बुक्क्या मारतंय, कुणी लोकांना मारतंय, हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक. आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो. तर या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. अहो, आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असेल, रम्मी खेळत असेल, तर लोकांनी कोणाकडे बघायचं, काय करायचं? अरे नालायक सरकार आहे. या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा. माझं एवढंच म्हणणं आहे का जर स्वतः कृषी मंत्री म्हणतो, पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे. अहो, डोकं ठिकाणावर या सरकारचं. हे नालायक सरकार, या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाहीये ना, तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो, किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जितलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा. नालायक सरकार आहे या सरकारचं. अजून पण सांगितलं आम्ही सगळ्यांनी, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. तीन वेळा म्हणले होते, तर आज एक वर्ष उलटून गेलं, पावसाळी अधिवेशन झालं.
अपना भिडू, अपना भिडू. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांचे 6,000 मानधन, दिव्यांगांचे 6,000 मानधन. अपना भिडू. कोकाट्याचं करायचं काय?
आम्ही येत्या काळात सात बारा कोरा कोरा.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी दिव्यांगाला मानधन दिव्यांगाला मानधन
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. 6,000 मिळालंच पाहिजे.
अरे, या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे जंगली रम्मी पे आओ ना.
कोकाटे महाराज.
अरे जंगली रम्मी पे आओ ना.
कोकाटे महाराज.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी अरे, या सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं.